पन्हाळा तालुक्यातील ज्योतिबा तीर्थक्षेत्र लाखो भाविकांचे श्रद्धास्थान आणि कुलदैवत आहे. दर्शनासाठी हजारो भाविकांची तेजा होत असते. काही लस्सी विक्रेत्यांनी तीर्थक्षेत्रावरील वातावरण लस्सीच्या जाहिरातीने दूषित बनवले आहे. उत्तरेपासून दक्षिणेपर्यंत, पूर्वेपासून पश्चिमेपर्यंत अनेक कंपन्यांच्या लस्सीची जाहिरात साऊंड सिस्टीमवर मोठ्या आवाजात एकसारखी वाजवली जाते. ST स्टँडपासून मंदिरापर्यंत गल्लीबोळात, चौका चौकात लस्सीची जाहिरात वाजवली जाते आणि ते भाविकांना निमूटपणे सहन करावे लागते. भाविक भक्त भांबारून जातो. सध्या परीक्षेचे दिवस चालू आहेत. सकाळी 7 वाजल्यापासून ते रात्री 10 वाजेपर्यंत लस्सी जाहिरातीचे साऊंड चालू असतात. त्याचा फटका शालेय विद्यार्थ्यांना मोठ्या प्रमाणात बसतोय. त्यात जाहिरातीमध्ये ज्योतिबाची माहिती, ज्योतिबा देवाचा एकेरी उल्लेख, अपूर्ण माहिती, त्यामुळे भाविकांच्या भावना दुखावल्या जातात. मोठ्याने स्पीकरवर जाहिरात वाजवली जाते. भाविक व ग्रामस्थ गोंधळून गेला आहे. जाहिरात वाजवणाऱ्यावर प्रशासनाने ठोस कारवाई करणे गरजेचे आहे. या जाहिरातीमुळे भाविकांचे मन विचलित होत आहे. ज्योतिबाचे ध्यान, ज्योतिबाचा गजर, ज्योतिबाची ललकारी, देहभान विसरून नाचणारा भक्त या लस्सीच्या गोंधळात भाविक भक्त चांगभलचा गजर करण्याचा विसरून गेला आहे, हे मात्र खरं. शिवसिद्ध न्यूजसाठी ज्योतिबा डोंगरावरून हरिदास उपाध्ये.
चला चला, कृष्णा लस्सी घ्या. कृष्णा लस्सी, पौष्टिक कृष्णा लस्सी, 100% दुधा. माझा घसा बी थंड झालाय आणि तुझा बी झाला असेल.
होय होय.
हम्म. आता देवाचं दर्शन घ्यायचं.
काय संग.
त्याला आता.